मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटातर्फे मुरबाड शहरातील कुणबी भवन येथे भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यास शिवसेनेचे युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा प्रचंड जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहोत. मुरबाडकरांचे अनेक वर्षापासूनचे मुरबाड रेल्वेचे स्वप्न साकार करण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील असून या प्रकल्पासाठी विशेष पावले उचलली जातील. या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात शिवसेनेचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे, उपनेते प्रकाश म्हात्रे, शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, संपर्क प्रमुख मदनबुवा नाईक, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, मुरबाड तालुका प्रमुख कांतीलाल कंठे, तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव, विधानसभा समन्वयक भारत अप्पा यशवंतराव, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, नगरसेवक शिवसेना गटनेते नितीन तेलवणे, महिला शहर प्रमुख नगरसेविका नम्रता तेलवणे, शहर प्रमुख नगरसेवक अक्षय रोटे, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष दिनेश धलपे, नगरसेवक राम दुधाळे, उपनगराध्यक्ष दीक्षिता विकास वारघडे, नगरसेविका रवीना राव, नगरसेविका स्नेहा सांगर चंबावणे, नगरसेवक मोहन गडगे, माजी नगरसेवक विकास वारघडे, नगरसेवक विनोद नार्वेकर, शहर संघटक बबलू भाडकर, महिला संपर्क प्रमुख अलका पारधी आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याला मुरबाड तालुक्यातील कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमस्थळी शिवसेना घराघरात, शिवसेना मनामनात या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
होतो. आणि ज्या वेळेला विधानसभेच्या इलेक्शन लागलं आणि सगळ्याच मुखामध्ये होतं का परत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील, आणि खरोखरच जनतेने वाटलं होतं सत्ता आली.
सेना भाजपा राष्ट्रवादी युती आहे, पण शिवसेनेच्या मुरबाडमध्ये शिवसैनिकांना जर कोणी कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आठीच्या आठी जिल्हा परिषद आणि सोळाच्या सोळा पंचायत समिती लढवण्याची शिवसेनेची या ठिकाणी ताकद आहे. ही ताकद उत्तरपणे.
मुरबाड या तालुक्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन मधनं पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या मुरबाड तालुक्याला किमान चारशे ते पाचशे कोटी रुपये विकासासाठी फंड दिलेला आहे. आणि सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये जर कुठल्या तालुक्याला फंड दिला असेल तर तो मुरबाडला. आणि म्हणून या वेळेला सुद्धा जिल्हा नियोजन मधनं शहरासाठी आणि ग्रामीणसाठी सुद्धा निधी दिलेली आहे. अगदी कार्यकर्त्यांच्या नावासहित लिस्ट तालुका प्रमुखांनी तयार केलेली आहे. आणि म्हणून या तालुक्यातल्या जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना स्वाभाविकच आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना त्यांना पक्षाची बल आणि ताकद या व्यासपीठावर असलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी आपल्या सगळे पाठीशी राहतील. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची मुरबाड तालुक्यामधली संघटन मजबूत करून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो का पक्ष संघटन मोठं होत असताना पक्षामध्ये अनेक पदाधिकारी जे आहेत ते आपल्याकडं येत असतात आणि म्हणून पक्षामध्ये आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण सामावून घेणं आणि संघटन जे आहे ते उभं करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्याला या ठिकाणी सर्वांना या मेळाव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तरी देखील मी एक कार्यकर्ता आहे आणि तशाच पद्धतीचं काम आपण सर्वजण या ठिकाणी करून निश्चितपणे एक चांगल्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतून आपल्या समाजाला काय चांगलं देता येईल ते देण्याचं काम या ठिकाणी करूया. वेळ कमी आहे, बोलायचं खूप आहे, परंतु या ठिकाणी कार्यक्रमाला आपल्याला माननीय खासदार साहेबांचे विचार ऐकायचे आहे, तेव्हा मी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेना नेते आदरणीय
खासदार साहेब, उशीर खूपच झालेला आहे, मी दोनच मिनिटं आपले घेतोय. म्हणजे आपल्या आणि साहेबांच्या म्हणजे मांडताना लोक मांडत असतील हा तालुकामध्ये आपली शिवसेना काही नाही. आज एक छोटंसं रूप आहे. आमचं ते इच्छा होती की एक दहा हजार लोकांचा मेळावा घ्यायचा, परंतु पाऊस सदृश असल्यामुळे एका हॉलमध्ये, हा सर्वात मोठा हॉल आहे, इथेही बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मागच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चार जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. आताही ज्याप्रमाणे वरिष्ठ काय ठरवतील, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय देतील त्या निर्णयाला आम्ही सर्वजण सज्ज आहोत. परंतु आपल्याला विनंती इतकीच करतो की या निवडणुकीमध्ये तरुणांना संधी द्या, शिक्षण बघून संधी द्या. कारण आम्ही बघतोय की आज तुम्ही लोकसभेमध्ये असल्यानंतर जगामध्ये जाऊन आपल्या शिवसेनेचा प्रचार करता. मोदीजींनी संधी दिल्यानंतर का जगातल्या अनेक देशामध्ये जाऊन तुम्ही आपली भूमिका मांडताय, आपल्या देशाची भूमिका मांडताय. काल परवा तुम्ही विविध राज्यामध्ये भूमिका मांडायला गेले होते. तर अशाच प्रकारचे या पंचक्रोशीतले प्रश्न सोडवण्यासाठी आपण तरुण तरुणींना चांगली संधी द्यावी ही आपल्याला विनंती करतो. दुसरी गोष्ट, लोकसभा निवडणूक आली का आमची मुरबाडची रेल्वे दिसते. आता आपण मोठ्या पदावर आहात, आपण मुरबाडच्या रेल्वेबाबत आदरणीय रेल्वे मंत्री आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्याकडे वेळोवेळी भेटी घेऊन पाठपुरावा करा. आपण सत्तेतील एका मोठ्या पक्षाचे जे लोकसभेमध्ये जे सत्तेची गरज आहे त्या मोठ्या पक्षाचे नेते आहात, त्यामुळे आपण मागोवा घेतल्यानंतर लवकरच आमच्या मुरबाडकरांसाठी रेल्वे येईल या नक्कीच खात्री वाटते. दाराघाट आहे, दाराघाट विषय तोही मार्गी लावा. बाकी डीपीडीसी वगैरे तर तुम्ही आमच्या ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या प्रकारे संधी देता, गावोगावी आपले कार्यकर्ते उभे राहण्यासाठी छोटी मोठी कामं देण्याचं जे साहेबांचं प्रेम आहे ते प्रेम तुम्ही आपल्या या तालुक्यावर ठेवावं आणि आपण आपल्याला अभिप्रेत असलेलं यश आम्ही सर्व कार्यकर्ते या तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मिळवून देऊ, हा विश्वास आपल्याला देतो.
आणि पत्रकाराला कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा पाठिंबा हवा म्हणून मी शिवसेनेत त्यावेळेला प्र प्रवेश केला. सन्माननीय दिघे साहेब, सन्माननीय शाबीर भाई शेख यांचं नेतृत्वाचा मला पाठिंबा मिळाला आणि एक वेगळ्या प्रकारचा आम्ही त्यावेळेला मुरबाड मतदारसंघामध्ये पहिली सत्ता आली ती घोलप साहेबांची. आणि त्यावेळेला घोलप साहेबांनी कुणबी मतदार समोर ठेवून अशी काही मतदारसंघाची रचना केली की अर्धा भाग वर्तकांना दिला आणि शहापूर तालुका आणि कल्याण तालुका असा एक मतदारसंघ त्यावेळेला निर्माण झाला तो घोलप साहेबांच्या काळात. आणि त्या जीवावर घोलप साहेब जवळजवळ सहा वेळा निवडून आले. शेवटची जेव्हा चर्चा झाली, कारण आम्हाला कल्याणवाल्यांना नेतृत्व कधीच नाही मिळालं, प्रत्येक वेळेला जास्त संख्या मुरबाडची असल्यामुळे आम्ही पोटाखाली असल्यासारखं काम करायचं. आणि निश्चितपणे मग त्यावेळेला पत्रकारितेचा एक
आयोजित केली गेली होती. आजच मला वाटतं जिल्हा परिषदेच्या आरक्षण देखील जाहीर झालेलं आहे. आतापर्यंत महायुतीमध्ये जे आहे त्या सगळ्या निवडणुका आम्ही लढलो. येणाऱ्या काळामध्ये देखील महायुतीमध्ये जे आहे त्या निवडणुका आम्ही सगळे मिळून लढू आणि महायुतीचा झेंडा जो आहे हा मुरबाड असेल, या ठाणे जिल्ह्यावरती असेल, तुम्ही पहा पडले.
आपण इतर रेल्वेचा उल्लेख केला, अनेक ठिकाणी तुम्ही कसारा असेल, कर्जत असेल, या ठिकाणी चार चार ट्रॅक या ठिकाणी होत आहेत आणि अठ्ठावीस किलोमीटरची मुरबाड रेल्वेसाठी आपण काय संसदेमध्ये आवाज उठवणार आहात का?
नाही, नक्कीच मला वाटतं गेले गेले अनेक वर्ष आपण पाहत असाल की कल्याणची पाचवी सहावी लाईन असेल, तिसरी चौथी लाईन असेल, कर्जतची लाईन असेल, या सगळ्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष मागे पडल्या होत्या. पण मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्या योजनांना चालना मिळाली. तशीच जी आहे की कल्याण मुरबाड रेल्वे गेले अनेक वर्षाची प्रलंबित आहे, त्याच्यासाठी नक्कीच मागणी करण्याचं काम आणि प्रश्न उपस्थित करण्याचं काम
मुरबाडकरांचं स्वप्न म्हणजे साकार होणार म्हणजे रेल्वे.
नक्की. बघा, आतापर्यंत जे गेले अनेक वर्ष स्वप्न बघत होते, पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष, तेच प्रश्न कंटिन्युअसली, त्याच समस्या, पण रेल्वेच्या समस्या ज्या आहेत हे सुटताना आणि रेल्वेमध्ये सगळ्यात जास्त काम होताना आपल्याला या ठाण्याच्या पुढे जे आहे.
तेव्हा कशा प्रकारे
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावांमध्ये वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या पोहोचवण्याचं काम केलं. योजना फक्त जाहीर केल्या नाही, त्याची अंमलबजावणी करून गोरगरिबांपर्यंत, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती योजना कशी पोहोचेल, लाडक्या बहिणींपर्यंत ती योजना कशी पोहोचेल याच्यासाठी शिंदे साहेबांनी काम केलं. म्हणून आज देखील लाडक्या बहिणींना जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो निधी तिथे मिळतो. सप्टेंबरचा मला वाटतं अजून हप्ता येणं बाकी आहे, तो देखील जे आहे हा लवकरात लवकर येईल. आणि जी दिवाळी आहे आता, आणि मला वाटत नाही की याच्या अगोदर कुठलं असं राज्य असेल की तिकडे ही योजना जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाली. अडीच कोटी महिलांपर्यंत जी आहे ही योजना जी आहे ही पोहोचवण्याचं काम जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा झालं. आणि लाडक्या बहिणींनी देखील महायुतीवरती, शिवसेनेवरती भरभरून प्रेम केलं, म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणामध्ये यश जे आहे, लँडस्लाईड विक्टरी जी आहे ही आपल्याला विधानसभेमध्ये मिळाली. आज शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील एका कार्यकर्त्यासारखं काम करत होते आणि आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील आपण पाहत असाल की कुठलीही अतिवृष्टी झाली आता बघा सगळीकडे, सगळ्यात अगोदर जे आहे पोहोचण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. आज त्यांच्याबरोबर हे सगळे सहकारी इथे काम करतायत. प्रकाश पाटील जी असतील, भाऊसाहेब चौधरी आहेत, रुपेश म्हात्रेजी आहेत, त्याचबरोबर शांताराम मोरेजी आहेत, अरविंद मोरे आहेत आमचे, त्याचबरोबर निलेश सांबरेजी आहेत, एकनाथ शेलारजी आहेत, मदन बुवा नाईक आहेत, कांतीलाल कंटे आहेत, संतोष जाधव, सगळ्यांचं नाव इथे मी घेत नाही. पण आज शिवसेनेमध्ये जे काम अडीच वर्षामध्ये आपण केलं त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या पक्षातून जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस जी आहे ती वाढत चालली आहे. आज आपला नेता जो आहे दिवस रात्र काम करतो. काल मी बघितलं, सकाळी जे आहे हे कोल्हापूरला होते, दुपारी जे आहे मुंबईला बैठक घेतली, संध्याकाळी जे आहे ते पुण्याला गेले आणि पुन्हा जे आहे येऊन मुंबईमध्ये जे आहे ते बैठक घेतली. असं काम जे आहे हा महाराष्ट्रातील एकच नेता करू शकतो, एकनाथजी शिंदे साहेब. तळागाळातील व्यक्तींची ज्याला जाण आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये आपण एकही घटक असा सोडला नाही की त्याच्यापर्यंत सरकार पोहोचलं नाही. शेतकरी असतील, महिला असतील, त्याचबरोबर युवा असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, वेगवेगळ्या योजना ज्या आहे आपण पोहोचवण्याचं काम केलं.
म्हणून आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक प्रवेश करतायत. आपण विधानसभेमध्ये ऐंशी जागा लढल्या आणि साठ जागा जिंकलो. याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं की पंच्याहत्तर टक्के जे आहे हे स्ट्राईक रेट कुठल्या पक्षाचा जर, आणि शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये देखील साठ जागा ज्या आल्या, अजून दहा जागा ज्या आहेत त्या आल्या असत्या आणि अजून जागा लढल्या असत्या तर अजून जागा आल्या असत्या. हे फक्त आणि फक्त जे आहे ही जी मेहनत शिंदे साहेब करतात आणि त्याचबरोबर शिवसेनेवरचा विश्वास, म्हणून आज लोकांनी जो विश्वास दाखवला त्याला सार्थ ठरवत ज्या योजना आपण चालू केल्या त्या योजना ज्या आहे कंटिन्यू करण्याचं काम, पुढे नेण्याचं काम करतोय. आज देखील शिंदे साहेब दिवस रात्र फिरतायत. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मुरबाडमध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये मला वाटतं शंभर कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने मिळाला आणि आता देखील डीपीडीसीच्या माध्यमाने चाळीस कोटीपेक्षा जास्त जो आहे हा निधी जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. त्याचा देखील जे आहे प्रमा जे आहे ते लवकरात लवकर निघेल. मुरबाड असेल, शहापूर असेल, कल्याण असेल, ठाणे असेल किंबहुना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावं असतील, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम, विकास करण्याचं काम आपण करतोय. मुरबाडमध्ये देखील वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं आहे. मुरबाडमध्ये आता सांगितलंय ते मुरबाडच्या रेल्वेचा विषय, टिटवाळा ते मुरबाड, आणि त्याचबरोबर त्या योजनेसाठी देखील केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याचं काम आपण करतो. आपल्याला माहिती असेल की तिसरी चौथी लाईन जी आहे झाली नव्हती, आता तिसरी चौथी लाईनचं काम देखील चालू आहे. पाचवी सहावी लाईन आम्ही मागत होतो कधीपासून की ती कधीच झाली नव्हती इतके वर्ष, ती देखील जे आहे ते मुंबईपासून जे कल्याणपर्यंत जे आहे ती पाचवी सहावी लाईन जी आहे ती सांबरे साहेब कार्यान्वित झाली, गाड्या तिथे धावू लागल्या. तिसरी चौथी लाईन बद्दल पण आपण विचार म्हणजे फक्त ऐकत होतो, तसाच जे आहे याच्यासाठी देखील आपण जे आहे हे पाठपुरावा करू. आरोग्याचा विषय असेल, बाकी इतर विषय असतील, मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. विधानसभेमध्ये जसं यश जे आहे ते आपल्याला मिळालं त्याच्यापेक्षा जास्त यश जे आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीला मिळालं पाहिजे, शिवसेनेला मिळालं पाहिजे. याच्यासाठी आजपासून जे आहे ते आपण कामाला लागा. नगरपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे, आपल्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे.
सगळ्या नेत्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे आहे ही निवडणूक जो जिंकून येईल, जो गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचं काम करतोय पूर्ण विश्वासाने निष्ठेने, त्याला जे आहे आपण या ठिकाणी जे आहे ती संधी दिली पाहिजे. सांबरे साहेब म्हणाले युवकांना संधी दिली पाहिजे, महिलांना संधी दिली पाहिजे. खरंच युवकांना देखील जे आहे संधी देण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलं पाहिजे, कारण की युवकामध्ये जे आहे ते वेगळी दृष्टिकोन असतो, वेगळा जे आहे ते विजन असतं. तर आपल्या सगळ्यांना आजच्या निमित्ताने एवढं सांगायला मी इथे आलोय. आज पहिली मीटिंग आहे, याच्यानंतर जे आहे ते अजून मेळावे जे आहेत, सभा जे आहेत या होत राहतील. पण आजपासून आपण सगळ्यांनी जे आहे ते कामाला लागा आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे जे आहे हे उमेदवार कसे निवडून येतील या जिल्हा परिषद वरती, यासाठी जे आहे सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, कामाला लागलं पाहिजे. एवढीच विनंती जी आहे ही करण्यासाठी मी आलो आलोय. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी देखील मला सांगितलं की तिकडे गेल्यानंतर सांगा की जास्तीत जास्त उमेदवार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे या मुरबाडमध्ये जे आहे ते निवडून आले पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आता सगळे जे व्यासपीठावर बसले ते सगळे दिग्गज गेले अनेक वर्ष काम करतात. मला वाटतं आपल्या सगळ्यांची ताकद आहे इथे. काही लोकांनी आता देखील प्रवेश जो आहे हा शिवसेनेमध्ये केलेला आहे. मला जुन्या लोकांना देखील सांगायचं आहे की शिवसेनेमध्ये जे आहे नवीन लोक जे आहे ते आल्यानंतर जे आहे पक्षाची ताकद जी आहे ती वाढत असते. आपण देखील जे आहे ते खुला मनाने जे आहे सगळ्यांचा जो आहे समावेश जो आहे हा शिवसेना परिवारमध्ये करून घेतला पाहिजे, एवढी विनंती देखील मी आपल्या सगळ्यांना करतो. कोणालाही डावलून जे आहे कोणाला जे आहे तिकीट दिलं जाणार नाही. जो काम करेल आपल्या पक्षामध्ये बघा कुठेही शिफारस वगैरे आणि जात पात बघत नाही किंवा कोण वशिला घेऊन आला तर ते चालत नाही. जो निवडून येणारा कार्यकर्ता आहे, जो गेले अनेक वर्ष काम करतोय, अशा कार्यकर्त्याला जे आहे प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते शिवसेनेमध्ये आपण करतो. तर आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचं आहे की आतापासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती हा महायुतीचा शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याच्यासाठी सगळ्यांनी काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.